असा एक प्रश्न आलाय की मानसिक स्वास्थ्याच्या प्रवासात म्हणजे इमोशनल फिटनेससाठी काय गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत ज्या युजली लक्षात ठेवल्या जात नाहीत किंवा ज्याबद्दल अवेअरच नाही आहे माणूस. तर आम्हाला असं वाटतं anubhuti च्या ह्या सगळ्या प्रवासात तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत ज्याच्यामुळे आपण इमोशनल फिटनेसबद्दल जास्तीत जास्त अवेअर राहू शकतो आणि सोसायटी त्याबद्दल तितक्या प्रमाणात अवेअर नाही. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे वर्तमानात राहणं. आपण बरेच वेळा ना आयदर पास्टमध्ये जगतो किंवा फ्युचरमध्ये जगतो आणि त्यामुळे वर्तमानात आपण कुठलेही कामही करत नाही आणि वर्तमानात कुठल्याही स्वरूपाचे ॲक्शन घेत नाही. सतत पास्टची बॅगेजेस तरी कॅरी करतो किंवा भविष्याची चिंता मागे आणत असतो. सो ही एक पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही वारंवार anubhuti मध्ये सांगतच असतो की ग्रेटफुल राहा, ग्रॅटिट्यूडबद्दल जास्तीत जास्त आपण सगळ्यांनी मिळून प्रॅक्टिस करूया, कारण आपल्याकडे जे आहे त्याबद्दल आपल्याला जर जागरूकताच नसेल किंवा त्याबद्दल आपल्याला ग्रेटफुल वाटत नसेल तर आपोआपच आपलं मन तक्रारी करायला लागतं आणि त्यामुळे इमोशनल फिटनेसच्या प्रवासात ग्रॅटिट्यूड ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. माझ्याकडे जे आहे ते पाहायचं आहे आणि माझ्याकडे नाही त्यात रमायचं नाही आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपल्याही पलीकडे एक जग आहे आणि त्याच्याही काही गरजा आहेत, तर त्या दृष्टीने ॲक्शन स्टेप्स घेणं म्हणजेच दुसऱ्याला सहजतेने मदत करणं आणि मग आपोआपच आपल्याला जाणवायला लागतं की आपली दुःख कमी होत आहेत किंवा आपल्यापेक्षा इतरांची दुःख बरीच आहेत आणि ती आपोआपच आपली दुःख डिझॉल्व्ह व्हायला लागतात. सो तीन महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. एक तर प्रेझेंटमध्ये राहायचं आहे, दुसरी गोष्ट ग्रेटफुल राहायचं आहे आणि तिसरी गोष्ट दुसऱ्यासाठी सहजतेने मदत करायची. या सगळ्या प्रवासात तुम्हाला काही मदत लागली तर anubhuti ची टीम तुमच्याबरोबर आहेच. Wish you all the best.